मी येरोळ ह्या भागात आलेलो आहे.
दोन पन्नास दोन तीस.
अं, इथं तीन बूथ आहेत. तिन्ही बूथमध्ये आज बूथमध्ये बसून खूप आनंद होतोय आणि खरं येरोळ गावाचा आणि तालुक्याचा आदर्श सर्वजण आमचे सहकारी आणि किंवा पंचक्रोशीतले असतील किंवा सर्व भागातले हे घ्यावं, कारण आता तिन्ही बूथवर पासष्ट टक्केपर्यंत मतदान होण्याची अं, सर्वांनी संकल्पना मांडलेली आहे. पण आता जर जे मतदान बघितलं तर प्रत्येक बूथवर साडेपाचशे सहाशे मतदान झाले आणि दुपारी दोन वाजताच पंचावन्न टक्के म- हे झाले आहेत आणि ज्यांना अपेक्षा होती पासष्ट टक्के, निश्चित या तिन्ही बूथवर सत्तर टक्केहून अधिक पंच्याहत्तर टक्केपर्यंत मतदान त्या गावकऱ्यांनी, सर्व आपल्या ग्रामस्थ आणि सर्व बूथ प- पदाधिकाऱ्यांनी करून घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये येरोळ गाव आणि शिरूर अनंतपाळ गाव अतिशय आतुरतेनं अभिनव भारतचे शिल्पकार पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी एकदम या विकासाच्या गाथामध्ये येरोळ गावाने त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे.